आपण सध्या आहोत नगर परिषद कार्यालय येथे. या ठिकाणी गेवराई नगर परिषदेची निवडणूक चालू आहे आणि आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून गीताभाभी बाळराजे पवार यांनी फॉर्म भरलेला आहे. त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आपण भारतीय जनता पार्टीकडून आज फॉर्म भरलेला आहे, काय प्रतिक्रिया आहे?
आज मी भारतीय जनता पार्टीतून फॉर्म भरलेला आहे, उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे आणि मला माहिती आहे की माझ्या नेत्या माननीय पंकजाताई मुंडे आणि गेवराईचे माजी मंत्री बदामराव आबा पंडित, माझे पूर्ण पवार कुटुंब आणि माझा आत्मविश्वास आहे, ज्या गेवराई शहराने आत्तापर्यंत पवार कुटुंबाच्या पाठीशी राहिलेलं आहे ते पूर्ण गेवराई शहर माझ्या पाठीशी आहे, हा आत्मविश्वास मला आहे आणि निश्चितपणे मताच्या रूपी माझी ओटी ही गेवराईची जनता भरणार आहे, हा मला विश्वास आहे.
सध्या निवडणूक चालू आहे, अनेक जण फॉर्म भरतायत, काय आव्हान काय असेल असं वाटतं आपल्याला?
आव्हान असं मला काहीच वाटत नाही, कारण मला विश्वास आहे, माझ्या पवार कुटुंबाच्या कार्यावर विश्वास आहे आणि माझ्या कुटुंबाला साथ देण्यासाठी आता माजी मंत्री माननीय बदाम आबा पंडित आमच्या सोबत आहेत, त्याच्यामुळे मला अजून घवघवीत यश येणार आहे हा मला निश्चितपणे विश्वास आहे. आणि जे प्रामाणिकपणे आत्तापर्यंत आम्ही काम केलेलं आहे, गेवराई च्या ज्या पाटील घराण्यानं जे आत्तापर्यंत काम केलेलं आहे त्या कामावर पण माझा पूर्ण विश्वास आहे.
आपण अहोरात्र महिलांसाठी काम करतायत आणि त्या महिलांचं जे काम करतायत, पुरुषांसाठी या ठिकाणी शहरासाठी जे काम करतायत, पण महिलांसाठी जे काम करतायत ते यावेळेस कामी येणार आहे का वाटतं?
खूप खूप मला माहिती आहे की मी माझ्या गेवराईच्या महिलांसाठी पहाटे 5 वाजल्यापासून कामाला लागलेली असते आणि खरोखर अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांकडनं मला मिळालेला आहे. ना जातीचा ना पातीचं, पण माझ्या महिलांवर माझा खूप विश्वास आहे, कारण महिलांनी महिलांसाठी आत्तापर्यंत खूप प्रामाणिकपणे अतिशय प्रेमाने मी आत्तापर्यंत सगळ्यांचे कामं करत आलेले आहे, त्याच्यामुळे मला माझ्या कार्यावर पूर्ण विश्वास आहे.
या होत्या गीताभाभी बाळराजे पवार, ज्यांनी आत्ताच्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून फॉर्म भरला आहे आणि नक्कीच महिलांसाठी आणि शहरांसाठी काम करण्याची त्यांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि अधिक मतांनी निवडून येऊ असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे.